नमस्कार, मी दिव्या तेली, Saptrangi Fashionच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलंय ना? चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज पुन्हा आपण घेऊन आलो टू फिफ्टी रुपीजचे प्युअर कॉटन ब्लाऊजचं कलेक्शन. इन्स्टाचं पेज आहे आपलं, त्यालाही फॉलो करायला विसरू नका. सप्तरंगीचं आपलं फेसबुक पेजलाही लाईक आणि फॉलो नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन कलेक्शनचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तसंच आपलं कोकण बाजारचं प्रदर्शन आहे सात आणि आठ डिसेंबरला मुलुंडला, Dattatray annex hall, Mulund east इथे आहे ते. शिवसेना शाखेच्या बरोबर वरती आहे, पहिल्या माळ्यावर आणि स्टेशनच्या खूप जवळ आहे, त्यामुळे नक्की भेट द्या. खूप दिवसानंतर आम्ही पुन्हा एकदा मुलुंडला येतोय. आपल्या स्टॉलवर तुम्हाला बघायला मिळतील रेडीमेड ब्लाऊज आहेत, साड्यांचं भरपूर कलेक्शन आहे. ह्या वेळेला खूप छान छान साड्या आल्या आहेत. डेली यूजसाठी तुम्ही पार्टीवेअर साड्या, लग्नात नेसण्यासारख्याही साड्या आहेत, त्यामुळे नक्की भेट द्या. तसंच आपले रेग्युलर प्युअर कॉटन जे नाईटी येतात तेही खूप छान आहेत. आता तुम्हाला लग्न सराई सुरू झाली आहे, साड्या गिफ्टही द्यायच्या असतील त्यासाठी खूप गिफ्ट ऑप्शन चांगले आहेत. आणि साड्यांच्या ऐवजी तुम्हाला नवीन एक ऑप्शन देईन की तुम्ही गाऊनही तुम्ही गिफ्टमध्ये देऊ शकता, कारण आपण दिलेली साडी दुसऱ्याला आवडतेच असं नाही, पण गाऊन नक्की वापरला जातो. सगळ्या बायकांना गाऊन हे हवेच असतात, त्यामुळे तुम्ही गिफ्ट ऑप्शनमध्ये गाऊनही ठेवू शकता. चला तर आता आपण आजचं आपलं कलेक्शन बघायला सुरुवात करूया. हे आज प्युअर कॉटन ब्लाऊज आहे टू फिफ्टी रुपीजला. हे बघा, हे व्हाईट बेसवर आहेत. ही डिझाईन आहे ती चेंज होईल. ही जी डिझाईन दिसते ती स्लीव्हजला आणि बॅक साईडला येईल. फ्रंट ओपन, ह्याच्या आधीचे जे ब्लाऊज दाखवले होते आधीच्या व्हिडिओमध्ये सेम तसेच ब्लाऊज आहेत, फक्त वेगळ्या डिझाईन आहेत थोड्या. प्युअर कॉटन ब्लाऊज आहे ते, फ्रंट ओपन आहेत. हे बघा, फ्रंट ओपन आहेत, कटोरी ब्लाऊज आहेत. बॅक साईडनी असा राऊंड नेक येईल. सगळ्या ब्लाऊजना सेम आहे. काही ब्लाऊजना असे हे शोल्डर टसल्स दिलेले आहेत, काही ब्लाऊजना नाहीये. स्लीव्ह साईजही सेम आहे. हे साईज वाईज येतात, थर्टी टू, थर्टी फोर आणि थर्टी सिक्स ही साईज येते. तुम्हाला होलसेलमध्ये घ्यायचे असतील तरी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. होलसेलच्या प्राइस वेगळ्या आहेत. ह्या ज्या मी आत्ता सांगते ह्या रिटेलच्या प्राइस आहेत दोनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत, तर screenshot घ्या जो ब्लाऊज हवा असेल त्याचा आणि मला दिलेल्या नंबरवर WhatsApp करा. सेम आहे सगळ्यांचं डिस्क्रिप्शन जे पहिल्या ब्लाऊजला सांगितलंय ते, फक्त ब्लाऊज डिझाईन आणि पॅटर्न बदलत जातील. तुम्हाला हव्या असलेल्या ब्लाऊजचा screenshot घेऊन मला WhatsApp करायचा आहे. नुसतं मला हा हवाय हा हवाय असं सांगू नका किंवा फोटोज माझ्याकडे मागू नका. screenshot घ्या आणि WhatsApp करा. बघा, प्रत्येकावरची डिझाईन तुम्हाला दिसत असेल क्लिअर एकदम. हे आहे डिझाईन, साईज आहे त्याच्यामध्ये बघा, हे आहेत. ही एक डिझाईन आहे, हा पिंक कलरचा आहे, सेम तसंच. याच्यामध्ये काय आहे तर व्हाईट बेस सेम राहील ह्या डिझाईन मध्ये, फक्त जी वरची प्रिंट आहे त्याचा कलर जो आहे तो वेगळा येईल प्रत्येक ब्लाउजला आणि त्याच कलरची पायपिंग दिलेली आहे स्लीव्हजला आणि नेकला. बॅक आणि फ्रंट साईडनी अशी त्याला पायपिंग जी दिलेली आहे. हा बॅक साईडचा नेक येईल त्याचा. याच्यामध्ये आता कलर ऑप्शन्स आहेत. हा राणी कलर आहे, ब्ल्यू कलर आहे. तुम्हाला कोणता हवा आहे त्याचा screenshot घ्यायचा आणि WhatsApp करायचं. ब्ल्यू कलरची पायपिंग येणार, ह्या डिझाईनचे इथे ब्ल्यू कलर येणार, बाकी व्हाईट बेस सेम आहे. हा मोरपंखी कलर आहे, सेम तसंच पूर्ण, फक्त हे पायपिंगचे कलर चेंज होत आहेत आणि वरच्या डिझाईन मध्ये हे कलर्स चेंज होत आहेत. screenshot घेऊन WhatsApp करा. याच्यामध्ये थर्टी फोर आणि थर्टी सिक्स साईज अवेलेबल आहेत, त्यामुळे ऑप्शन्स बघा भरपूर आहेत ऑप्शन्स. screenshot घेऊन WhatsApp करा. होलसेललाही जर ऑर्डर हवे असतील तरी मला WhatsApp करा तुम्ही. हा एक आहे, ह्याच्यावर ह्या गोल्डन बुट्टी आहेत, जामदानी मधला ब्लाऊज आहे हा, गोल्डन बुट्टी येईल. ही जी डिझाईन दिसते ही ती तुम्हाला स्लीव्हजला आणि बॅक साईडला येईल पूर्ण design. Same blouse, front open, katori blouse, back साईडला राऊंड नेक आहे. प्राइस आहे दोनशे पन्नास रुपये. हा कलमकारीमध्ये येईल, रेड कलर, असे टसल्स दिलेले आहेत, मागून राऊंड नेक आहे याचा. प्राइस आहे दोनशे पन्नास रुपये. हा पण एक कलमकारीमध्ये आहे, रेड कलर मध्येच आहे, अशी डिझाईन येईल याच्यावर. screenshot घ्या आणि WhatsApp करा मला. हा मोरपंखी कलर मध्ये आहे, वेगळी डिझाईन आहे बघा, प्युअर कॉटन एकदम. ही जी डिझाईन दिसते स्लीव्हजला आणि बॅक साईडला येईल अशी. हा अजरक मध्ये आहे एक, दोनशे पन्नास रुपये. बघा अजरक मध्ये रेड कलर आहे. बाटिक मध्ये भरपूर डिझाईन, भरपूर व्हरायटी आहेत. नक्की एकदा स्टॉलला व्हिजिट करा एक्झिबिशन मध्ये येऊन, किंवा तुम्ही ऑनलाईनही मागवू शकता ज्यांना पॉसिबल नाही त्यांना. हे बघा, हा ऑरेंज कलर मध्ये आहे, ही गोल्डन कलरची इथे पाय सगळं हे विविंग आहे ऍक्च्युली, जे दिसतंय तुम्हाला हे विविंग आहे. घीचा कॉटन कपडा आहे हा, पूर्ण प्लेन ब्लाऊज येईल हा. आणि ह्याच्यात साईज हा सिंगल साईज शिल्लक आहे, थर्टी टू साईज मध्ये आहे हा. ऑरेंज कलर आहे, प्राजक्ताच्या साड्यांवर वगैरे खूप छान दिसेल त्याच्यावर तुम्हाला ऑरेंज कलर मध्ये हा. राणी कलर आहे, सेम ह्याला पण तशी छोटी बॉर्डर आहे गोल्डन कलरची, हे विविंग आहे, घीचा कॉटन कपडा आहे हा. प्राइस आहे दोनशे पन्नास रुपये. फ्रंट ओपन, कटोरी ब्लाऊज, बॅक साईडनी राऊंड नेक येईल. हा एक आहे ब्ल्यू कलर मध्ये, ह्याची जी बॉर्डर आहे ती थोडीशी जाड दिलेली आहे बॉर्डर ब्ल्यू कलरची बघा.
गोल्डन बॉर्डर आहे, ही अशी याची बॉर्डर थोडी ठीक आहे. प्राइस सेम आहेत सगळ्यांच्या. तुम्ही screenshot घ्या आणि मला WhatsApp करा किंवा सात आणि आठ डिसेंबरला एक्झिबिशनमध्ये येऊन भेट देऊ शकता मुलुंडला. चौदा आणि पंधरा डिसेंबरला आहे बोरिवलीला, आपलं नेहमीचं ठिकाण आनंदराव पवार स्कूलमध्ये, तर तिकडेही व्हिजिट करा आणि घ्या. त्याच्या आधी जे रेग्युलर कस्टमर आहेत त्यांना ह्याच्यापैकी कोणते ब्लाऊज हवे असतील तर त्यांनी प्लीज screenshot घेऊन मला WhatsApp करून ठेवा, म्हणजे तुमची ऑर्डर मी बुक करून ठेवीन, तिथे आल्यावर तुम्ही घेऊ शकता किंवा कुरिअरनीही पाठवेन, जसं तुम्हाला हवं असेल त्याप्रमाणे होईल. दुसरं आहे आपलं पंच्याहत्तरावा एक्झिबिशन येत आहे, कोकण बाजार प्रदर्शन पंच्याहत्तरावा, तो दादरला असणार आहे अकरा आणि बारा जानेवारीला. तर तिथे नक्की या आग्रहाचं आमंत्रण आहे सगळ्यांना, नक्की व्हिजिट करा. आता आपण पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसरं नवीन कलेक्शन, आता याच्या पुढचा जो व्हिडिओ असेल तो बोटनेक ब्लाऊजचा असेल, तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि पेजला आणि फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन बघता येईल. भरपूर नवीन ब्लाऊज आलेले आहेत, जामदानीमध्ये आहेत, कॉटनमध्ये तर भरपूर नवीन नवीन व्हरायटी आहेत, पैठणीचे ब्लाऊज आलेले आहेत आपल्याकडे, मंगळवारी अवेलेबल होतील पैठणी ब्लाऊजचं कलेक्शन. नक्की भेट द्या स्टॉलला आणि खरेदी करा. धन्यवाद.